मुंबईत तुम्ही उंचच उंच इमारती बघत असाल किंवा प्रीमियम लाईफस्टाईल असलेले मोठेच मोठे टाउनशिप सुद्धा बघत असाल, तर शक्यता जास्त आहे की ते Lodha डेव्हलपर्सचेच असतील. आज आहे Day 11, ज्यामध्ये आपण स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड Lodha डेव्हलपर्सचा बिझनेस मॉडेल जाणून घेणार आहोत. 1995 मध्ये Mangal Prabhat Lodha यांनी ही कंपनीची स्थापना केली होती. Luxury flats, affordable homes, commercial IT parks, township, real estate, जवळपास प्रत्येक सेगमेंटमध्ये Lodha काम करते. Lodha डेव्हलपर्सचं मॉडेल एकदम सिंपल आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जमीन घेऊन त्यावर इंटिग्रेटेड Residential आणि कमर्शियल प्रोजेक्ट्स उभारायचे. ते अफोर्डेबल हाऊसिंग पासून तर प्रीमियम बिल्डिंग पर्यंत त्यांच्याकडे सर्व प्रकारचे पोर्टफोलिओ आहे. पालवा सिटी सारखी स्मार्ट सिटी या प्रोजेक्टसाठी त्यांची खासियत आहे. भारतामध्ये अर्बनायझेशन झपाट्याने वाढत आहे. लोकांना शहराजवळ घरे हवी आहे आणि सरकारच्या अफोर्डेबल हाऊसिंग स्कीममुळे यांची डिमांड ही सतत वाढत आहे. याशिवाय Lodha प्रीमियम सेगमेंटमध्ये NRI क्लायंटला टार्गेट करतं, तर कमर्शियल प्रोजेक्टमधून स्टेडी कॅश फ्लो तयार करतो. डेब्ट कमी करणं आणि टेक्नॉलॉजी ड्रायव्हन कन्स्ट्रक्शन हे पण त्यांच्या ग्रोथचे फॅक्टर आहे. आज Lodha developers BSE आणि NSE वर लिस्टेड आहे. त्यांचा मार्केट कॅप अंदाजे 1,15,000 कोटींपेक्षा जास्त आहे. Real estate sector सायक्लिकल असला तरी पण लोधाची मुंबई आणि पुणेमध्ये लिडरशिप पोझिशन आहे. कंपनीचा मेन फोकस हे डेब्ट कमी करणं आणि कॅश फ्लो मजबूत करणं, जे इन्व्हेस्टरसाठी पॉझिटिव्ह सिग्नल आहे. Lodha developers म्हणजे फक्त बिल्डिंग नाही, तर भारताच्या शहराची स्कायलाईन बदलणारी ही एक मोठी ताकद आहे. जर तुम्हाला Lodha डेव्हलपर्सचा संपूर्ण बिझनेस मॉडेल जर जाणून घ्यायचा असेल तर फॉलो करून कमेंट करा Lodha, तुम्हाला याची PDF file भेटून जाईल.